नमस्ते मित्रांनो, तर पुन्हा आपल्या Bobby Doke Vlog या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी ठाण्याला आलेलो आहे, काही कारणास्तव आलेलो. आणि आता आम्ही माझ्यासोबत आहे पंकज दाजी आणि बाबू, सगळ्यांचा लाडका जॅन्स बाबू. हाय बोल बाबू.
हाय,
हाय, कसे आहेत तुम्ही?
कसे आहात तुम्ही?
तर चला, आम्ही आज शॉपिंग करायला चाललेलो आहे. तर तुम्हाला शॉपिंग करायला चाललोय त्याचा ब्लॉग दाखवतोय, कसे शॉपिंग करतोय ते. बोल, शॉपिंग करतोय बोल.
शॉपिंग करतो.
चला भेटूया पुढे.
भेटूया पुढे.
हा, तर चला मित्रांनो, भेटूया पुढे. आपण शॉपिंगसाठी आलेलो आहे आणि चाललोय आता. व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. झुडिओ आलेलो आहे मित्रांनो इथे ठाण्यामध्ये बघा. आणि रस्ता क्रॉस करणार आहे आता. हे बघा ठाणे, ठाणे. हा ल ल ले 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 ले. फायनली पोहोचलो आपण झुडिओला. आणि मित्रांनो पोहोचलेलो आम्ही. आमच्यासोबत बाबू आहे. काय काय करत होता बाबू? बाबू मार खातो. काय करतो बघा. कसं वाटतं तुला?
मस्त.
मस्त ना? बोल, लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करा, सबस्क्राईब पण करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
हा बोल ना, तिथे जाऊन सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हा मित्रांनो, राहुल पण पोचला. <laughs> राहुल पोचला, राहुल पोचला. राहुल, राहुल कसा आहे?
अरे मी काय बोलतो, चल ना चल ना, ऑफर आहे, ऑफर आहे, चल.
तुला कसं समजलं? म्हणजे आम्ही कसे ऑफर आहे? तुला कसं समजलं?
ऑफर आहे, 299 99 399ची ऑफर आहे.
कुठे ऑफर आहे? ऑफर आहे बोलतो, कुठे ऑफर आहे ते?
299 399ची ऑफर आहे, तेव्हा तिथं. चल तुला सांगतो.
अरे जाऊ, ऑफर दाखवतो तुम्हाला झुडिओची. बाबू तुला कोणता आवडला? हा आवडला. बघू, बाबूला हा आवडलेला आहे तर बघू ना, तर हा घेऊ. आवडला ना बाबू तुला? आवडला ना? चल चेक करून बघू. चल चलो चलो. खुश बघा किती झालेला आहे. ओहो बाबू ही पॅन्ट थोडी चांगली वाटली. कशी वाटली राहुल?
हा ठीक आहे, मस्त आहे.
चांगलं आहे ना? याच्यामध्ये दोन कलर घेतो मग, ट्राय करतो.
दोन कलर आहेत का?
हा एक कोणता कलर?
हा तो पण भारी वाटतो.
हा वाला समोरचा ना?
हा हा डन.
ठीक आहे चालेल, हा दोन ट्राय करतो, चांगले वाटले तर घेतो.
त्याच्यावरती काहीतरी घे ना, शर्ट टी शर्ट वगैरे घे.
शर्ट घेऊ?
हा
ठीक आहे चालेल.
हा.
हा चांगला वाटतो, सूट होईल ना ब्लॅक वरती?
हम्म.
बघतो, एस आणि एम साईज चेक करतो.
ओके.
चला बघ, ट्राय करून बघूया. कुठं जाणार? चांगलं वाटतंय, छान वाटतंय. शॉपिंग केली आणि आता जाऊन घरी जाम. तर मित्रांनो शॉपिंग झाली आता आणि आता ट्रॅफिक तर लय लागलेली आहे, बघा तुम्ही दिसतच असेल ट्रॅफिक. आणि आता हालत वाईट होणार आहे आणि भूक पण जाम लागलेली आहे, तर काहीतरी आता नाश्ता करू. आणि राहुल पण खूप दिवसांनी भेटला, तर काहीतरी नाश्ता करायला लागेल, कारण नाश्ता केल्याशिवाय काय पर्याय नाही. तर चला नाश्ता करू आणि नंतरला मग ब्लॉग एंड करू आपण. चला तर नाश्ता करू. <laughs> तुला काय खायचं आहे?
मला मला अंडू अंडू खायचा आहे.
अंडू खायचं? अंडू चिकन खायचं आहे? खूप ट्रॅफिक आहे आणि आता आम्ही डायरेक्टली रस्त्याच्या वरनं गाडी टाकलेली आहे, कारण हे इथून रस्त्यावरनं गाडी हलत पण नाही, हलत नाही सुद्धा. तर आम्ही डायरेक्टली वरनं गाडी टाकलेली आहे. बघा भूक पण जाम लागलेली आहे आणि जायचं खायला काहीतरी, पण हलतच नाही गाडी. तर काय Traffic मधून निघालो बाहेर कसं तरी आणि आता चाललोय पुढे. लवकरच कुठेतरी थांबायला लागेल कारण खूप जाम लागलेले आहे आणि ट्रॅफिक बघितली तुम्ही किती भरपूर, म्हणून वैताग येतो ट्रॅफिकचा. बाकी काय नाही, फिरायला चांगलं वाटतंय पण ट्रॅफिक खूप आहे ना असते, म्हणून वैताग येतोय. तर मित्रांनो, आजचा हा शॉपिंगचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब अजून पण नाही केलेलं आहे, सबस्क्राईब जरा जरा जाऊन करा, सपोर्ट करा जरा आपल्या या चॅनलला, Bobby Doke ब्लॉग या चॅनलला.
बाबू.
तर असेच भेटत राहू आपण, नवीन नवीन ब्लॉग बनवत राहू. चला तर भेटूया. भाऊ बोल, सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बोल एकदा.
सरप्राईज करा, सरप्राईज करा. वा बोलतो सरप्राईज करा.